तर हाय एव्हरीवन, तर भाऊसोन स्वागत आहे तुम्हाला आपला छोटासा व्हिडिओ मग. तर भाऊसोन तर एक सांगणार की सध्या तर काय आपला चॅनलवर ब्लॉग आणि व्हिडिओ वगैरे येणार नाहीत, तर सध्या तर बंदच भाऊसोन. तर तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होता की भाऊ कंटिन्यू ब्लॉग वगैरे येत. तर भाऊसोन तर आधी एक प्रॉब्लेम आहे, ऑलरेडी एवढा काम आधी टाईम वगैरे भेटना आणि जे तर आपलं भाऊसला माहिती तर जे ऊस तोडायला काम असला रह तेसला तर माहिती तर एवढा काय टाईम वगैरे राही ना की मी व्हिडिओ शूट करू या ब्लॉग शूट करू.
की
तर तेन करता सॉरी, तर काही एवढं ब्लॉग वगैरे येणार ना, तर कंटिन्यू ब्लॉग तर आता ब्लॉग तर सध्या गरज येत, तर फिर भी तुम्हाला भाऊ तर तुम्हासाठी मिनी ब्लॉग वगैरे बनवणं ट्राय करी.
ऑलरेडी.
तर दकुट बरं तर मी बनाय सक या ना. आणि सध्या खूप प्रॉब्लेम विचारू तर साईडला देखील तुम्ही तर यूट्यूब चॅनल पुरा डाऊन होई आहे. संग मग आपला इंस्टाग्राम अकाउंट रीच अहो दाखला अकाउंट तर आपला मोठा अका जी आहे एवढा एक लाख फॉलोअर तर तो अकाउंट रीच बी देखी शकशात. तर सब कुछ जे आहे तर पुरा नॉर्मल म्हणजे डाऊन होई झालं तर रीच वगैरे. तर एवढं काय व्हिडिओ वगैरे काय काढी सकिनार ना भाऊसनामू. परंतु तर आई तर एक बात अजून तर आईना सोचा ना की पूर्ण डी म्हणजे ॲक्टिव्ह ना भाऊ, तर पूर्णपणे आम्ही ॲक्टिव्ह रसू तर फिर भी प्रयत्न करसू की व्हिडिओ बनाय सकू भाऊ मी. तर बस एवढा सांगणं होता तुम्हासाठी व्हिडिओ येत. तर चला बरं भेटसू आता नेक्स्ट व्हिडिओ मग.